नमस्कार. आपला कालचा व्हिडिओ होता कुठे चुकली बेरीज. लोकसभेच्या निवडणुकांच्या निकालाचं एक विश्लेषण करण्याचा प्रयत्न आपण केला होता. त्यानंतर आणखीन काही विषय समोर यायला लागलेले आहेत. हे कालच्या व्हिडिओच्या अनुषंगानंच आहेत आणि म्हणून तेही समोर ठेवावेत असं वाटलं, म्हणून आज आपण पुन्हा एक व्हिडिओ करतोय, एका बेरजेची दुसरी गोष्ट. चारशे सीटचं लक्ष एन डी एनं ठेवलं होतं, भाजपचे तीनशे सत्तर, एन डी एचे चारशे. ते लक्ष गाठता आलं नाही म्हणून उलट सुलट चर्चा सुरू आहे. भाजपाची थट्टा केली जाते आणि थट्टेमध्ये पुढाकार कोण घेत आहे तर काँग्रेस थट्टेमध्ये पुढाकार घेते. थोडं मग काँग्रेसची आकडेवारी आपण तपासून बघूया. दोन हजार चार साली काँग्रेस सत्तेवर आली तेव्हा त्यांना एकशे पंचेचाळीस सीट मिळाल्या होत्या आणि सव्वीस पूर्णांक पाच पर्सेंट इतकी मतं मिळाली होती. ते पुन्हा दोन हजार नऊ साली निवडून आले तेव्हा दोनशे सहा सीट मिळाल्या होत्या आणि अठ्ठावीस पूर्णांक पंचावन्न टक्के मतं मिळाली होती. भारतीय जनता पक्षाला यावेळेला मिळालेली सीट आणि मतं हे दोन्ही त्यापेक्षा जास्त आहेत. भारतीय जनता पक्षाला दोनशे चाळीस सीट मिळाल्या होत्या. काँग्रेसला दोन हजार चार साली तेवढ्या सीट मिळाल्या नाही, दोन हजार नऊ साली तेवढ्या सीट मिळाल्या नाही. आणि भाजपची यावेळची टक्केवारी छत्तीस पूर्णांक सहा पर्सेंट इतकी आहे. एवढं पर्सेंट काँग्रेसला दोन हजार नऊ साली मिळालं नाही, दोन हजार चार साली देखील मिळालं नव्हतं. मग कशाच्या आधारावर काँग्रेस एवढा उन्माद करते? कसला एवढा ते उत्सव साजरा करतायत? आत्ता जेवढ्या भाजपला सीट आणि पर्सेंट मिळाले होते तेवढे सुद्धा त्यांना नऊ आणि चार साली मिळाले नव्हते. दुसरं जे सगळं चाललेलं आहे ते म्हणजे आणखीन काही विषय हे समोर आले पाहिजेत. ओरिसामध्ये भाजप कधीच कुठेच नव्हती. त्या ओरिसामध्ये भाजपला लोकसभेच्या सीट मिळाल्या, विधानसभाही मिळाली.
पण भाजपच्या पराभवाची चर्चा ही माध्यमांवर चाललेली आहे. ओरिसाचे भाजपच्या पदरात पडलं त्याची चर्चा नाही. आसाममध्ये, ईशान्य भारतात तर भाजप कुठेच नव्हतं, पण आसाममध्ये देखील चांगल्या सीट मिळालेल्या आहेत. सी ए एचा जेव्हा कायदा आला तेव्हा आसाममध्ये दंगे झालेले आहेत. आंदोलकांच्या पाठीत खंजीर खुपसला. हे आंदोलक म्हणजे आपल्या लक्षात असेल, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे पंचेचाळीस आसाममध्ये बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधात एक प्रदीर्घ आंदोलन झालं. त्याच्यामध्ये शहीद झाले तरुण. या आंदोलकांच्या पाठीत खंजीर खुपसला अशा प्रकारचा चुकीचा प्रचार हा केला गेला आणि त्यामुळे भाजप आणि संघाच्या कार्यालयांवर आसामभर सगळीकडे हल्ले केले गेले. हा भ्रम पसरवणारे हे कम्युनिस्ट होते, ज्यांनी त्यावेळेला आंदोलनाचा विरोध केला होता. पण एखादा चुकीचा नॅरेटिव्ह कसा पसरवावा हे कम्युनिस्टांकडनं शिकण्यासारखं आहे. नंतरच्या काळात संघ आणि भाजपनी मिळून जे त्या आसाम करारामध्ये म्हटलं होतं ते गेल्या तीस वर्षातल्या कुठल्याही सरकारनं केलं नाही, ते मोदी सरकार करताय. त्यांनी पाठीत खंजीर खुपसला नाही. ज्यांनी पाठीत खंजीर खुपसला तो खंजीर काढून तिथे मलमपट्टी करण्याचं काम करताय, हे लोकांच्या लक्षात आलं आणि वातावरण फिरवलं. त्याचाच परिणाम म्हणून आत्ता चौदा पैकी अकरा सीट भाजपाला मिळालेल्या आहेत. ही परिस्थिती पलटलेली आहे, याची देखील चर्चा व्हायला पाहिजे. ही चर्चा झाकली जाते. नुसतं योगी आदित्यनाथ आणि देवेंद्र फडणवीस यांच्याच नावाने शिमगा केला जातोय, त्याचाही विषय आपण करूया. देवेंद्र फडणवीसांच्या नावाने किती तोंडसुख घेतलं जात आहे, पण मग देवेंद्र फडणवीसांचा थोडा राजकीय इतिहास हा आपण एकदा आठवून बघूया. नागपूरचे महापौर त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीसांचा राजकीय प्रवास आहे आणि तो त्यांनी अत्यंत यशस्वीपणे केलेला आहे. या सगळ्या प्रवासामध्ये भ्रष्टाचाराचा एकही डाग त्यांच्या अंगावर पडलेला नाही. उनका दामन साफ है असं म्हणता येऊ शकतं. देवेंद्र फडणवीस हे अत्यंत कुशल आणि हुशार प्रशासक आहेत. कुशलतेने वाटाघाटी कशा करायचा हे त्यांना बरोबर माहिती आहे. दोन हजार सतरा साली महाराष्ट्रामध्ये कोरेगाव भीमा या ठिकाणी एक अत्यंत दुःखद घटना घडली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दलित विरुद्ध दलितेतर हिंदू असा संघर्ष पेटवण्याचा त्यानंतर संपर्क झाला. त्याच्या एकच दिवस आधी पुण्यामध्ये एल्गार रॅली झाली होती, एल्गार परिषद, आणि तिथे ती सगळी बीजं बो रोवली गेली, बीजारोपण केलं गेलं. आता महाराष्ट्रामध्ये दंगे होणार अशी स्थिती झाली. मग गोळीबार करावा लागतो का? गोळीबार केला तर किती लोक मृत्युमुखी पडतील, असा सगळा चिंतेचा विषय महाराष्ट्रात असताना देवेंद्र फडणवीसांनी एकही गोळी न चालवता सगळा विषय त्यांनी शांतपणे कौशल्यानं थंड केला. महाराष्ट्रात एकही दंगा होऊन दिला नाही. हे त्यांचं राजकीय कौशल्य आहे, प्रशासकीय कौशल्य आहे. मग हे आपण वाखाणणार का नाही वाखाणणार? महाराष्ट्रामध्ये त्यांनी अनेक विकासयुक्त कामं केली. जलयुक्त शिवारसारखी योजना आणली. दुष्काळग्रस्त जिल्ह्यांमध्ये जमिनीमध्ये पाणी मुरवण्यासाठी त्यांनी जलयुक्त शिवाराची योजना आणली. जमिनीमध्ये हळूहळू पाणी मुरायला लागलं. दुष्काळग्रस्त जिल्ह्यांमध्ये पाणी उपलब्ध झालं. हे जिल्हे हळूहळू दुष्काळमुक्त व्हायला लागले. लातूरला पाण्याचा प्रश्न होता. रेल्वेनी, टँकरनी लातूरला पाणी न्यायची वेळ आली होती. देवेंद्र फडणवीसांनी लातूरचा पाण्याचा प्रश्न हा सोडला सोडवला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले की मराठा आरक्षणाचा विषय पुढे येतो हे आपण पाहिलेलं आहे. एक ब्राह्मण मुख्यमंत्री, त्याच्यासमोर मराठा आरक्षणाचं आंदोलन, ब्राह्मण विरुद्ध मराठा असं हिंदू समाजात उभी फूट पाडण्याचं कारस्थान खेळलं गेलं. पण देवेंद्र फडणवीसांनी हिंदू समाजात फूट पडून दिली नाही, कौशल्यानं तो विषय हाताळला आणि नंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि सगळ्या त्या विषयाचा विचका करून टाकला. कोर्टामध्ये ते सगळा विषय पडला, कारण त्यांच्या हाती असलं कुठलं कौशल्यच नाही. आणि हे उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांची टीका करतात, थट्टा करतात आणि आम्ही उद्धव ठाकरेंची री ओढतो. ही आहे आजची आपली स्थिती. एस टीचा संप तिथे देखील असंच, साडेपाच महिने एस टीचा संप चिघळला. उद्धव ठाकरेंना तो वाटाघाटीतून, चर्चेतून सोडवता आला नाही. एस टीचे अनेक कर्मचारी पगार मिळाला नाही म्हणून घरामध्ये उपास घडायला लागला, अन्न नाही पाणी नाही अशी स्थिती झाली आणि अनेक एस टी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या. उद्धव ठाकरेंना तो विषय योग्यपणे हाताळून सोडवता आला नाही. उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं आणि देवेंद्र फडणवीस सत्तेवर आले, उपमुख्यमंत्री झाले.
आणि वीज कर्मचाऱ्यांच्या संपाची घोषणा झाली. देवेंद्र फडणवीसांनी वीज कर्मचाऱ्यांच्या नेत्यांशी चर्चा केली, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, प्रश्न सोडवला आणि महाराष्ट्राला ब्लॅकआउटपासून वाचवलं. समृद्धी महामार्ग, उद्धव ठाकरेंनी समृद्धी महामार्गाला विरोध केला होता, कारण देवेंद्र फडणवीस जे करतील त्याला विरोध करायचा हा एक सरळ साधा अजेंडा. मग त्यांनी विरोध केला आणि विरोध करताना काय म्हटलं, शेतकऱ्यांच्या जमिनी जातील. केवढी ती शेतकऱ्यांबद्दल यांना चिंता, बाकी काही केलं नाही शेतकऱ्यांसाठी, जमिनी जातील म्हणून समृद्धी महामार्ग नको. मग देवेंद्र फडणवीसांनी त्यातनं देखील उपाय काढला. उद्धव ठाकरेंना म्हटलं याला आपण बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असं नाव देऊ. उद्धव ठाकरेंनी लगेच मान्यता दिली. आत्ता ओरडतायत माझे वडील चोरले, माझे वडील चोरले, पण त्याच वडिलांचं नाव देतो असं जेव्हा म्हटलं तेव्हा मान्य केलं. मग उद्धव ठाकरेंनी जर दीनदयाळ उपाध्याय समृद्धी महामार्ग असं नाव द्यायचं ठरवलं असतं तर, किंवा रामभाऊ म्हाळगी समृद्धी महामार्ग असं नाव द्यायचं ठरवलं असतं तर, किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समृद्धी महामार्ग असं नाव द्यायचं ठरवलं असतं तर, मग उद्धव ठाकरे काय भूमिका घेणार होते? पण देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत हुशारीनं उद्धव ठाकरेंना आपल्या बाजूला घेतलं आणि समृद्धी महामार्ग त्यांनी पूर्ण केला. हीच गत मुंबई मेट्रोची. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मुंबई मेट्रो अडीच वर्ष विनाकारण रखडवून ठेवली. त्यांचं सरकार पडलं, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले, मुंबई मेट्रोतले सगळे अडथळे बाजूला केले, मुंबई मेट्रो सुरू झाली. अफजल खानाचा दर्गा, उद्धव ठाकरे नुसतंच हिंदुत्वाचं नाव घेतात, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्या दर्ग्याच्या आजूबाजूला झालेलं सगळं बेकायदेशीर बांधकाम हे देवेंद्र फडणवीसांच्या सरकारनं पाडून टाकलं. आणि आम्ही देवेंद्र फडणवीसांनाच विचारतो, तुम्ही हिंदुत्वासाठी काय केलं म्हणून. दुसरा नॅरेटिव्ह, अमित शहा विरुद्ध योगी. अमित शहानी योगींना नको असलेले उमेदवार लादले अशी चर्चा सुरू झालेली आहे. केले शहानिशा का एक बोलला म्हणून दुसरा बोलला, दुसरा बोलला म्हणून तिसरा बोलला, तिसरा बोलला म्हणून चौथा बोलला, सगळेच बोलायला लागले. अमित शहांना राजकारणातले चाणक्य मानलं जातं. त्यांना एवढं तर नक्कीच समजतं की स्थानिक नेत्यांना मान्य नसलेला उमेदवार जर लादला तर तो पडू शकतो. आणि आता ते पडण्याची कारणं देखील समोर आलेली आहेत.
मुस्लिम समाजाने एक गठ्ठा मतदान देऊन मोदींची संख्या कमी करायची म्हणून उमेदवार पाडलेले आहेत. अमित शहांना राजकारण कळतं, ते स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणारी कृती करणार नाहीत एवढा विश्वास असायला पाहिजे होता. पण काहीतरी नॅरेटिव्ह चालवायचे. आसामचा नॅरेटिव्ह दाबून ठेवायचा, ओरिसाचा नॅरेटिव्ह दाबून ठेवायचा आणि महाराष्ट्रामध्ये फडणवीस आणि उत्तर प्रदेशमध्ये योगी आणि अमित शहा यांच्या नावाने शिमगा करत बसायचं. हे सगळं सुरू आहे. अधीर रंजनचं काय झालं? ते काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते होते. सामान्यपणे ज्या प्रकारची वेस्टमिन्स्टर लोकशाही आपल्याकडे आहे, अशा लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेता हा जर उद्या विरोधी पक्ष सत्तेवर आला तर पंतप्रधान बनतो. काँग्रेस जर सत्तेवर आली असती तर अधीर रंजन झाले असते का हो पंतप्रधान? अधीर रंजनना त्या काँग्रेसमध्ये किती मान आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. इंडी आघाडीतले दोन्ही घटक तृणमूल काँग्रेस आणि काँग्रेस, पण अधीर रंजन त्या बेहरामपूरमध्ये गेले कित्येक निवडणुका लढवत आलेले आहेत. त्यांच्यासमोर तृणमूल काँग्रेसने एक उमेदवार उभा केला. त्या उमेदवाराचं नाव युसुफ पठाण. हा युसुफ पठाण बंगाली नाही आहे, हा गुजराती आहे. याला बंगाली बोलताही येत नाही. मागे ममता बॅनर्जी म्हणाले होते आम्हाला बाहेरचे लोक नकोत, गुजरातमधले तर नकोच नको. गुजरातचा उल्लेख का केला हे सर्वश्रुत आहे. आणि गुजरातमधलाच युसुफ पठाण आणून अधीर रंजन समोर उभा केला. अधीर रंजन पडले. युसुफ पठाण हा गुजराती बंगाली न येणारा उमेदवार हा निवडून आला. काय वारे वाहत आहेत हे आपल्याला समजलं पाहिजे. आम्ही त्या वाऱ्यांना तोंड देऊ शकलो नाही आणि बळी पडलो, हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये मेहबूबा मुफ्ती पडल्या आणि उमर अब्दुल्लाही पडले. गेले कित्येक वर्ष त्या राज्यावर मेहबूबा मुफ्ती आणि उमर अब्दुल्ला या मुफ्ती आणि अब्दुल्ला घराण्यांनी आपली सत्ता गाजवलेली आहे. काश्मीरमधला विकास थांबवला. तीनशे सत्तरच्या आड हे सगळे आपले खेळ खेळत होते. तीनशे सत्तर हटलं, त्यानंतरची ही काश्मीरमधली पहिलीच निवडणूक आणि लोकांनी किती मोकळ्या मनाने मतदान केलं, दोघांनाही पाडून टाकलं. ज्यांनी गेली कित्येक दशकं या दोन परिवारांनी तिथे सत्ता गाजवली, त्यांना मतदारांनी बाजूला केलं. याची चर्चा होत नाही आहे माध्यमांवर, म्हणून त्याचा उल्लेख केलेला आहे. अंदाज चुकतात, कोणाचे नाही निवडणुकीतले अंदाज चुकत. सत्याहत्तर साली इंदिरा गांधींचाही अंदाज चुकला, इंदिरा गांधी पडल्या, संजय गांधी पण पडले.
चौऱ्याऐंशी साली भाजपचा अंदाज चुकला, अटल बिहारी वाजपेयी देखील पडले, दोनच सीट निवडून आल्या. त्यावेळच्या एका भिंतीवर लिहिलेलं मी वाचलं होतं, भाजपने म्हटलं होतं आम्ही देऊ पर्यायी सरकार. मग भिंतीवर भाजपची थट्टा करणारं लिहिलं होतं, पर्यायी सरकार देणार कोण, निवडून आले फक्त दोन. हे लिहिणाऱ्याचं देखील कौतुक केलं पाहिजे. दोन हजार चार साली पुन्हा भाजपचा अंदाज चुकला, सत्तेवरनं खाली यावं लागलं. मग यावेळेला मोदींचा अंदाज चुकला, त्याच्यासाठी एवढा आरडाओरड करण्याची गरज नाही. देवेंद्र फडणवीसांचा अंदाज चुकला, महाराष्ट्रामध्ये सीट कमी आल्या, एवढा आरडाओरडा करण्याची गरज नाही. राजकीय अंदाज चुकतात, अनेक राजकारण्यांचे, हुशार राजकारण्यांचे चुकतात, पण देवेंद्र फडणवीस सारखा एक कुशल प्रशासक, स्वच्छ चारित्र्याचा राजनेता हे विसरून त्याचा निवडणुकीचा एक अंदाज काय चुकला आणि आम्ही एवढा त्याच्याविरुद्ध शंख करणार? ज्या मोदींनी गेल्या दहा वर्षामध्ये प्रगतीची वेगानं गती वाढवली त्या मोदींच्या सीट कमी झाल्या, आम्ही आरडाओरडा सुरू केला. या गोष्टीचा हिंदू समाजानं, सगळ्या मतदारांना आणि आपल्यासारख्या समजूतदार मंडळींना देखील विचार केला पाहिजे. पुढच्या काळामध्ये आपल्याला आपल्या देशाची स प्रगती साधायची. लोकांनी मोदींना धडा शिकवला. अरे मोदींना कसला धडा शिकवला? तो फकीर माणूस आहे, तो आपला झोळा उचलेल आणि निघून जाईल, तुमचं आमचं काय होणार? मोदी टार्गेट नाही आहे, टार्गेट आपण हिंदू समाज आहोत आणि त्यामुळे मोदी तुमच्या आणि त्यांच्यामध्ये उभे आहेत म्हणून त्यांच्यावर हल्ला होत आहे, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. हे विषय वारंवार आत्ता चर्चा होते, ती चर्चा अजून चाललेली आहे, म्हणून पुन्हा एकदा हा विषय सगळा समोर मांडावा असं मनात आलं, म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. कालच्यासारखे जर विचार पटले असतील तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.